विखे पाटलांनी बटन दाबलं की 10 मतं पडते ती, आणि तुम्ही इथं बसलेल्या एखाद्या माणसानं बटन दाबलं की एक मत पडतं, असं काय आहे का? नाही ना. तुम्हाला आम्हाला मताची किंमत कळली पाहिजे. आज बोधेगावमध्ये एवढी मंडळी जमलेली आहेत, खूप वेळ झालं सभा चालू आहे, तुम्ही खूप वेळ झालं इथं बसलेले आहेत याचंही आम्हाला भान आहे, पण तुम्ही इथं सगळे आलेले आहात. तुम्हाला आता जाती जातीमध्ये भांडून चालणार नाही, तर जाती जातीची युती करावी लागेल आणि राजकारणाची आणि समाजीकरणाची शेती करावी लागेल. करावी लागेल का नाही करावी लागेल? बरोबर आहे का बाबांनो? या महाराष्ट्रामध्ये आता सत्ताधारी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. अरे भरपूर झाली आर्थिक नियोजन तुमची. समृद्धी महामार्ग झाला हजारो कोटी रुपये, कोस्टल रोड पूर्ण झाला हजारो कोटी रुपये, पुणे मुंबई हायवे पूर्ण झाला हजारो कोटी रुपये, कारखाने उभे राहिले हजारो कोटी रुपये. झालं पाहिजे ना, हे सगळं झालं पाहिजे, बरोबर आहे का? महामार्ग झाला पाहिजे चव्हाण सर, झाला पाहिजे महामार्ग. आव्हाड साहेब झाला पाहिजे की नाही? रस्ता झाला पाहिजे, कारखाने उभे राहिले पाहिजेत, वरळी सी लिंक पूर्ण झाला पाहिजे, झाला पाहिजे की नाही? पण एखाद्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याचं, भटक्या विमुक्ताचं, ओबीसीचं पोरग जिल्ह्याच्या ठिकाणी शिकायला पाहिजे का नाही शिकायला पाहिजे? शिकलं पाहिजे की नाही? ओबीसीची संख्या किती महाराष्ट्रात? देशभरामध्ये किती ओबीसीची संख्या किती सांगा तुम्ही, हात वर करून सांगा. अरे 70% कमी नाही, लिहून घ्या माझ्याकडून कुणीतरी. बिहारची सोशो इकॉनॉमिकल सर्वे झाला, आत्ताच झाला. किती आहे बिहारमध्ये ओबीसीची संख्या? किती टक्के आहे? महाराष्ट्रामध्ये 60% खाली 1% जरी ओबीसीची संख्या आली तर आम्ही राजकारण समाजकारण बंद करू. मग SC बांधव, मग ST बांधव, मग माझ्या मुस्लिम समाजामधली सगळी माणसं, गावगड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, वडार, बेलदार, माझ्या मुस्लिम समाजामधला छप्परबंद, कासार, तेली, तांबोळी, बागबान, अरे ही मंडळी कोण आहेत? तुमच्याबद्दल कोण बोलणार? आता इथं अरुण जाधव नावाचा इथं एक कोलाटी समाजाचा, त्यांनीच सांगितलं, कोलाटी समाजाचं एक पोरग इथं बसलंय, त्याला संविधान कळलंय, त्याला बाबासाहेबांचं मानवतेचं तत्व कळलंय, रिझर्वेशन पॉलिसी कळली, सामाजिक न्याय कळलाय. त्या पोराला वाटतंय मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जायचंय. काय वाटतंय अरुण जाधवला? मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून जायचंय.
पण तशी परिस्थिती कोलाट्याच्या पोराला निवडणूक लढण्याची आणि लढायला उभं राहिलंच तर इथला कुठलाही पक्ष त्याला तिकीट देणार नाही. तिकीट दिलं तर तो निवडून येणार नाही. आणि निवडून नाही आला तर माझ्या भटक्या विमुक्त जातीच्या पोरांची समस्या काय आहे, त्यांच्या माणसांची समस्या काय आहे, हे महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहाला कळणार नाही. आणि सभागृहाला नाही कळलं तर उचल पाल आणि पुढच्या गावाला चाल. काही चुकीचं बोललो का? उचल पाल आणि पुढच्या गावाला चाल. या महाराष्ट्रामध्ये किती DCC bank आहेत अंधारे साहेब? त्या DCC बँकामधून एखाद्या ओबीसीला, एखाद्या माझ्या नाभिक बांधवाला, सुतार बांधवाला, लोहार बांधवाला, कुंभार बांधवाला 2-4 लाखाची स्कीम किंवा योजना मिळते का? कर्ज मिळतं का? मिळालं असेल तर कोणी हात वर करून सांगा, मिळतं का कर्ज? नाही मिळत. DCC बँकेचा एखादा आहे का जिल्हाध्यक्ष? कोण जिल्हाध्यक्ष नाही, DCC बँकेचा अध्यक्ष कोण आहे का एखादा ओबीसी? महाराष्ट्रात 200 कारखाने आहेत. एखादा दुसरा अपवाद सोडला तर कारखाने कोणाचे, चिलिंग प्लांट कोणाचे, शिक्षण संस्था कोणाच्या, कुणाचे आहेत हे सगळं? आम्ही मागास झालो आणि आम्ही मागास झालो. आमची पोरं रस्त्यावर आली आणि आम्हाला नोकऱ्या मिळणार त्या. आणि कमी काय कमी मार्कवाल्याच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतंय, लायकी नसलेल्याच्या हाताखाली आम्हाला आता काम करावं लागतंय. कोण बोललं गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये? आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे. आरक्षण मिळाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये झडपी मेंबर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये कलेक्टर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये तहसीलदार होणार आहे का? आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे प्रत्येक समूहातल्या एखाद्या माणसाला या निर्णय प्रक्रियेमध्ये सामील होता आलं पाहिजे. आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही. आरक्षण म्हणजे प्रत्येकाच्या घरावर सोन्याची कौलं नाही. असं असतं तर माझ्या SC ST बांधवाच्या घरावरती अरे सोन्याची कौलं आली असती. गावगड्यातला दीन दलित आदिवासी बांधव आजही एखाद्या शहराच्या ठिकाणी 5 बाय 5च्या आणि 10 बाय 10च्या घरामध्येच राहतो.
विखे पाटील, सोशल जस्टिस कळायला तुम्हाला 10 जन्म घ्यावे लागतील. अरे दारूचा कारखाना काढला म्हणजे आरक्षणाचं धोरण तुला कळलं का? आता तुम्ही म्हणाल त्यो कुठं तुम्ही कुठं. अरे गाव गड्यातला एका मेंढपाळाचा पोरगा, गोरगरिबाचा पोरगा, ज्याचा बाप ग्रामपंचायतीचा सदस्य कधी होऊ शकला नाही, त्याचं पोरग तुमच्या समोर इथं येऊन बोलतोय. का बोलतोय हे? कारण गावगाड्यातली 18 पगड जातीची माणसं तुम्ही जाती जातीमध्ये विभागला गेला. या ओबीसीची वज्रमूठ या महाराष्ट्रामध्ये उभी राहायला लागली. अर आपलं गणित बिघडतंय. अर हे ओबीसी एकत्र आले तर आपलं काही खरं नाही. लगेच गडी, मग तो पंडित असू द्या, टोपे असू द्या, सोळंकी असू द्या, बजरंग सोनवणे असू द्या, रोहित पवार असू द्या. ती रोहित पवार शरद पवारची तिसरी पिढी. त्या जरांगेला पैसे पुरवणं, सोशल मीडियाची टीम पुरवणं, पैसा पुरवणं. इकडं मुंबईला जरांगे पाटलाच्या स्टेजवर जाऊन सुप्रिया सुळे पाठिंबा देते, राजेश टोपे पाठिंबा देतो, शरद पवार पाठिंबा देतात, रोहित पवार पाठिंबा देतात. आणि तिकडं मंडल यात्रा काढली कुणी? राष्ट्रवादी काँग्रेसनं. झारगड साहेब, बरोबर का? पैठण, हा बाप बेटे सगळे घेऊया. आता सगळ्यांची नावं घ्यायची म्हणलं तर खूप गडबड होईल. हे तुम्हाला का सांगतोय मी? ओबीसीनी ओबीसीला मतदान करायचं आणि ओबीसीचा माणूस नाही भेटला ना SC ST ला मतदान करायचं. SC STचा माणूस नाही भेटला ना माझ्या मुस्लिम समाजाला मतदान करा. आणि आता फक्त ओबीसीवर नाही लढायचं, ओपनच्या जागेवर लढायचं. ओपनच्या कुठल्या जागेवर लढायचं? नाही तुमचं मतदान तिथं. आता बोधेगाव ओपन आहे, तुमचं मतदान नाही, मग कोण होणार इथला सदस्य? तुमचाच सदस्य होणार. पण एकी महत्वाची आहे. आता जर भांडत बसला ना, आता जर भांडत बसला आणि शिक्षण नोकऱ्या सोडून द्या. आता कुठं राहिल्यात नोकऱ्या? अरे शिक्षण संस्था यांच्या, कारखाने यांचे, उद्योगधंदे यांचे, आमदार खासदार हे, कुठं तुमचं रिप्रेझेंटेशन नाही. विखे पाटील, तुम्ही म्हणला ना, तुम्ही दिलं ना आरक्षण, तुम्ही काढलं ना GR. अरे कुठं तुमचं रिप्रेझेंटेशन कमी पडलं ते सांगा. महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार कमी पडले तुमचे, खासदार कमी पडले तुमचे, तहसीलदार कमी पडले तुमचे, SP कमी पडले का कलेक्टर कमी पडले? आणि मराठा मागास झाला असेल, अरे मग पुढे गेला कोण? काय हो व्याख्या?
अंधारे साहेब, व्याख्या काय? OBC, other backward classes. वकील साहेब, बॅकवर्ड क्लास म्हणजे काय? मागास वर्ग, सामाजिक मागास. सांगतो ना, दोन शब्दाचा अर्थ समजावून सांगू ना अगोदर. मागास वर्ग, इतर मागास वर्ग. मी एक तुम्हाला शेवटचं बाबासाहेबांचं उदाहरण सांगेन, पण त्याच्या अगोदर सांगतो. मागास वर्ग, मागास वर्ग म्हणजे इथल्या व्यवस्थेपासून किंवा विकासाच्या रेषेपासून जी लोक खूप मागे राहिलेत, मागे पडलेत, मागास राहिलेत, तो मागास वर्ग. आणि मग जर मराठा मागास राहिला असेल तर त्या लाईनवर पोचलं कोण? त्याचा अभ्यास करायचा नाही, त्याचं प्रतिनिधित्व तपासायचं नाही. इम्पेरिकल डेटा म्हणतात त्याला. महाराष्ट्राच्या मागणं उत्तरांचलनं डेटा गोळा केला, बिहारनं गोळा केला, तेलंगणानं गोळा केला.